वड्डी ग्रामपंचायत येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. जिल्हा परिषद शाळेतील दिव्यांग मुलीने पोवाडा सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. मिरज तालुक्यातील वड्डी ग्रामपंचायत येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली आणि यावेळी लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनारूढ प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी वड्डी ग्रामपंचायतचे गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार, तंटामुक्त अध्यक्ष चंद्रकांत नाईक, शिक्षण समिती अध्यक्ष सागर नाईक, ग्रामपंचायत सदस्य रमेश नाईक, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत खोबरे, सामाजिक कार्यकर्ते मारुती नाईक, सुहास मगदुम, अनिल जाधव, शिक्षक वर्ग उपस्थित होता. त्याबरोबरच वड्डी येथील जिल्हा परिषद मराठी मुलामुलींची शाळा येथे सरपंच यशोधरा राजे शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवजयंतीनिमित्त वक्तृत्व तसेच पोवाडा अशा विविध विद्यार्थ्यांचे कलागुणांचे प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये चिमुकल्या दिव्यांग विद्यार्थिनीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करून उपस्थितांच्या अंगावर शहारे आणले. Bureau report, SBN Marathi, Waddi.